नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कागदपत्र फेरफार आणि फसवणूक प्रकरणात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर नाशिक सत्र न्यायालयानं दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दोन वर्षांचा कारावास झाल्यानं माणिकराव कोकाटेंची आमदारकी जाऊ शकते अशा चर्चा सुरू झाल्यात. खरंच माणिकराव कोकाटे यांची आमदारकी जाऊ शकते का, यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कोकाटे यांनी घर घेतलं. कोकाटे यांनी दहा टक्के कोट्यातील घरासाठी कमी उत्पन्न दाखवलं असल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला होता. माजी राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटेंविरोधात याचिका दाखल केली होती. दिघोळे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर कोकाटेंविरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर, सत्तेचाळीस अन्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा निकाल देत नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवत दोन वर्षांचा कारावास व पन्नास हजार रुपयांची शिक्षा सुनावली आहे. लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम आठ व पोटकलम तीन नुसार एखाद्या लोकप्रतिनिधीला न्यायालयाने दोन वर्षांची किंवा त्याहून अधिक शिक्षा सुनावली तर त्यांची आमदारकी अथवा खासदारकी रद्द केली जाऊ शकते. शिक्षेची दोन वर्ष झाल्यानंतर पुन्हा सहा वर्षांसाठी तो लोकप्रतिनिधी अपात्र ठरतो, म्हणजेच तो निवडणूक लढवण्यास अपात्र ठरतो आणि यामुळेच माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द केली जाऊ शकते अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द केली जाऊ शकते का याबाबतचा नियम नेमका काय सांगतो, याबाबत ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी नेमकी काय माहिती दिली आहे पाहूयात.
आता याच्यामध्ये सांगायचं म्हटलं तर कसं, नाण्याला दोन बाजू असतात. आता न्यायव्यवस्था, आता राहुल गांधींचा आपण आता उल्लेख केला, राहुल गांधींच्या बाबतीत काय झालं की साधा बदनामीचा खटला गुजरातच्या न्यायालयात चालला, शिक्षा झाली, शिक्षा मॅक्झिमम जास्तीत जास्त शिक्षा किती त्याला दोन वर्ष, पूर्ण शिक्षा दिली दोन वर्ष. त्यांनी अपील केलं, अपिलामध्ये सुद्धा दोन वर्ष आहे ती कंटिन्यू करून टाकली, हायकोर्टला देखील तीच कंटिन्यू करून टाकली. म्हणजे जाणीवपूर्वक राहुल गांधींना कुठेही न्याय द्यायचा नाही ह्या उद्देशाने त्या शिक्षा ठोठावल्या गेल्या साध्या बदनामीच्या खटल्यामध्ये. हे मी आता का सांगतोय, कारण हे सगळे प्रथम वर्ग न्यायाधीश, सेशन्स कोर्ट, हायकोर्ट या सगळ्यांचे सगळ्यांचे निकाल दोन वर्ष कंटिन्यू झाल्यानंतर राहुल गांधींनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं आणि अपिलामध्ये जस्टिस भूषण गवईंचा निकाल जर पत्र पाहिलं निकालपत्र पाहिलं तर त्या राहुल गांधींच्या शिक्षेला स्थगिती दिली आणि स्थगिती देत देत असताना खालच्या न्यायालयावर त्यांनी ताशेरे ओढले की मॅक्झिमम पनिशमेंट जर द्यायची असेल तर कायद्याच्या काय तरतुदी आहेत, आपण काय बघायला पाहिजे न्यायाधीश म्हणून, हे न बघता जाणीवपूर्वक सेक्शन पाचशे बदनामीचा खटला दोन वर्ष मॅक्झिमम पनिशमेंट दिली, हे कुठंतरी चुकतंय, असे उलटे पालटे सगळे ताशेरे ओढून त्या निकालाला ताबडतोब ताशेरे दिली आणि म्हणून त्यांची खासदारकी त्यांना गमवायला लागली, कारण त्यांना स्टे कुठंच मिळाला नव्हता. आता आता कोकाट्यांच्या केसमध्ये काय झालं, निकाल झाला पण कायद्याच्या तरतुदीनुसार ताबडतोब त्याला स्टे दिला, म्हणजे ते सस्पेंड केली शिक्षा, त्यांना जामीनही दिला. ही सगळी प्रॉपर प्रोसि प्रोसिजर आहे. म्हणजे न्यायव्यवस्थेचा पण जर आपण विचार केला तर नाण्याला दोन बाजू असतात असं म्हणायला हरकत नाही, कारण दोन वर्षाच्या पनिशमेंट पनिशमेंटमुळं राहुल गांधींना खासदारकी गमवायला लागली आणि इथं दोन वर्ष पनिशमेंट होऊन शेवटी तो साधा बदनामीचा खटला होता. आणि हा कोकाट्यांचा खटला जर पाहिला, मोकाटे को काय कोकाटे खटला जर पाहिला तर हा सगळा गंभीर स्वरूपाची कलम आहेत. फसवणूक करणे, शासनाची दिशाभूल करणं, शासनाकडनं चुकीचे फायदे करून घेण्यासाठी खोटे कागदपत्र तयार करणं हा गंभीर गुन्हा आहे. म्हणजे राहुल गांधींनाही दोन वर्ष पनिशमेंट होती, खासदारकी गेली, यांनाही दोन वर्ष गंभीर गुन्ह्यात पनिशमेंट आहे, पण यांची शिक्षा आता सस्पेंड झाली, जामीन झाला, याचा फायदा घेऊन ते आता मंत्रिपद परत कायम करतील असं मला वाटतं.
नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी न्यायालयाने दोषी ठरवल्यानंतर काँग्रेस नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाली होती, तर सुरत न्यायालयाने दोषी ठरवल्यानंतर काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विद्यमान विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची खासदारकी देखील रद्द झाली होती. त्यामुळे आता माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.